अहो, ते पर्याय नाही, आम्ही अक्षरशः ना आम्ही मेटाकुटीला आलोय आतापर्यंत.
पर्याय वगैरे नको तो आता साहेब आहे तो.
हे पळवाटे साहेब, पळवाटे.
पळवाटे.
हे, हे पळवाटे यांची.
ऑर्डर प्रमाणे घ्या.
ऑर्डर प्रमाणे घ्या.
हा, डायरेक्ट नाही, डायरेक्ट आखणी करा.
आम्हाला आमचा निकाल लागलाय, आमचा आज रस्ता खुला करून द्यायची तारीख आहे.
अहो, आठ वर्ष आम्ही साहेब समजूतदारपणाने घेतले, यांची इच्छाच नाही काय करायची.
लगेच गाडी घालणार आहे इथून.
बोला त्यांना.
साहेब, पोलीस प्रोटेक्शन तुला काही चोवीस तास नाही देणार. ते आडगेवानी नको बोलू तू.
मग काय काय चोवीस तास नाही देणार, मग तू काय मारलं का आम्हाला? मारतो?
शांत बस तुम्ही,
हो साहेब, यांना शांत करा.
चोवीस तास.
नको करता, याला बंद बंद करा.
माणसं आलेत बाहेरून.
अरे नातेवाईक मी त्यांचा लागतो सांगायला.
साहेब, वाट झाली.
हा? आवटी, आवटी.
पर्याय नाही, पर्याय नाही, तो नाही आम्हाला.
नातेवाईकाचा काय संबंध आहे इथे? त्याचा काय संबंध असेल तो दादागिरी काय करतो
अहो, त्याच्या आईचं नाव आहे सातबारा.
साहेब, हे ना जसे इंग्रज गेलेत ना तसं प्रॉब्लेम आहे करायचा. हा कवर अन्याय सहन करायचा. हा मोजणीला कोणी मागत नाही. हा? हा सगळे अन्याय आहे यांचा.
प्रत्येक वेळेस काय बावकी बावकी करतो रे तू?
ए, चोरांनो, बापा.
तू चोर आहे, तू चोर. आम्ही चोर नाही. मागच्या वेळेस पण बावकीचं खाल्लं, काय बावकीचं खाल्लं?
साहेब, एक काळवाडीवरून आले तर पाणी आम्ही दिलं यांना घर बांधायला, आणि हाय घाली तरी आमचे वाघ करा टेप तुम्ही आमचं. ज्याचं जातं ना त्याला कळतं.
एक नाही दोन आहे. त्यांनी मागणी पुढे केली.
नाही धरा, तुम्ही तिकडून धरा, नाही तर जाऊ दे. आम्ही या फुटबॉल नाही तर तुम्ही हे बघा. अंडा कसे आहे घ्या. आणि खरं मोजणी अख्ख्या बांधायची दोनशे आठ
माहिती देऊन आले.
तुम्हाला बघा, तुम्हाला कळतं का नाही?
आता पर्याय रोड देतो म्हणजे नंतर तो
हो साहेब, साहेब दोन मिनिटं ऐका. इथं पेरते पाण्यात तिथं खालच्या पेरते नाही साहेब, पेरते पाण्यात नाही साहेब.
धरलाय ना खाली.
ओ साहेब, ते धरताना पुढे धरला बघा ना.
साहेब सेंटर आहे ना कोणत्या कडे माहितीये का?
किसन, तिथे सेंटर नाही, तिथे सेंटर आहे का?
इकडे नाही जायचं.
तिथे सेंटर आहे का?
मागचं पण दुरुस्त करून देतो.
वर घे, या बांधापासून वर धर. वर सेंटर आहे ना, या बांधापासून वर धर.
नाही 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 त्या पुन्हा बुजवतो, नवीन धरतो.
खाली जायचं नाही तुला.
खाली उतरायचं नाही, सेंटर पासून चार फूट, नाहीतर मोजणी होऊ द्या मग बघा.
घेऊ द्या, घेऊ द्या सेंटर धर ना, काय धर धर द्या, काय धरते ते.
आमच्याकडे फोन करा बरं, पहिले फटके टाका बरं. आम्हाला इथं नंबर राहू द्या पहिले.
बरोबर आहे, हा हा सेंटर आहे.
या चोरांच्या
कसं कसं थांबा थांबा.
चार फुटावर सेंटर धरायचा, नाहीतर मोजणी आल्याशिवाय मोजायचं नाही. हा, सेंटर धरून चालायचं.
नाही नाही, माझं म्हणणं काय आहे, तिकडे पेरच्या पाण्यात धरलं ना, खाली पण पेरच्या पाण्यात
काय संबंध
नाही, असं कसं होईल?
पेरच्या पाण्यात धरा तरच हे करा.
नाही नाही.
काय असेल ते?
तीन फुटाचा तीन फुटाचा विषयच नाही. सर्व बांधाचा हद्द आहे का?
पहिला सेंटर हे करा ना पहिलं.
झाले त्याच मागे लागलोय ना. शासनाला चुकी- चुकीची माहिती देऊन आहे ना, फक्त ही नाटकं चालली आहेत.
ही पाच फूट नाही धरायची इकडे. चारच मीटर, चारच फूट धरायची. चार आठ फुटाचा आठ फुटाचा रस्ता आहे.
चार फुटाचा आहे ना,
साहेब आम्हाला मान्यच नाही बरं का हे.
काय काय
आम्हाला नाही ना मान्य.
पेरच्या पाण्यात तिकडून धरलं ना, इकडून पण पेरच्या पाण्यात बांधाची हद्द
नाही,
बांधा समजत
सर्व बांधाची हद्द फिक्स होऊ द्या.
त्याच्यासाठी म्हणतोय मी पर्याय रस्ता देतो, हात
रोडचा सेंटर असा आहे.
तसंच धरलं होतं.
रोडचा सेंटर
त्यांना
पेरता पण धरा.
त्यांना मोजायचं असेल तर सेंटर या याचा सेंटर, नाही तर मोजणी झाल्यावर.
ऐकून घ्या, माती इथून ढसळून गेलेली आहे.
नाही.
असं नाही झालं, असं नाही साहेब, काही बोलू नका.
आता ते काय?
या विषयावर तुम्ही सेंटर तुम्ही सेंटर धरून चार फूट मोजा.
मग काय? नाही नाही, पेर तर फणस धरलाय.
नाही नाही, सेंटर पासून चार फूट नाही,
हे बघा ना इथं.
तिकडे होता तो इकडे आलाय, का?
हा सेंटर आहे
ते तिकडे झाडं होती,
आठ फूट आहे ना? बरोबर, चार इकडे. मग सेंटरला चालू.
काय म्हणतो, सेंटर
चार फूट धर ना.
थोडं तिकडे जाऊ शकतो ना.
नाही नाही.
ते जाऊ दे रोड मध्ये पाहू. इथून चार धरा, इथून चार धरा. समजा वगळी गेली, साडेचार होऊ.
माती उघडून गेली.
बरोबर, दांडके वर
चार चार इकडे चार फट्टे टाका.
काही करणार काय म्हणजे?
टेप धराय कोण आहे रे?
सेंटर धरलाय तुम्ही म्हणता ना हा रोडच करायचा तुम्हाला, मग सेंटर धरूनच करायचं, नाही तर अजिबात मोजायचं नाही, मोजणी झाल्यावरच करायचं.
अरे बाबा सेंटरच धरतो आम्ही, कुठे काय म्हणतोय?
हा मग तेच सांगतो तुम्हाला.
तिकडे तिकडे.
जा, बाहेरून जा.
इथं टाक मग.
आता ते चार झालं का?
हा.
काय केले कुठे?
शिवाजी समजुतीनं घेतलं सगळं होतं रे,
आम्ही तेच म्हणतोय ना बाबा.
पण आमचे ना एक तासामध्ये अखेर नंबर होऊन गेले.
लगेच लगेच घेतो.
अरे थांब,
आम्ही नाही राहून द्यायचं ना.
नाही नाही पहिले नंबर असेल.
पहिले नंबर.
मी काय म्हणतो,
बांध फोडायचे कामं करू नका, बाहेरून मटेरियल
अहो मी काय म्हणतो, तुम्ही या घेऊन ते मटेरियल या घेऊन लगेच मशीनने दाबून टाकू. कमी आणू का?
नाही, नाही, आम्हाला
काय म्हणतो ऐका.
तुम्ही फक्त मोजून घ्या.
मी काय म्हणतोय, ज्याला नंबर रावायचे जे शेतकरी असतील त्यांनी आपलं खांबे आणून टाका, आपण राहून देऊ.
लगेच तुम्हाला कार्यवाही लगेच आणलेलं सगळं ओके.
अरे तुमची माणसं आली का नाही आपली? नाही नाही ते कामगार
टाका.
कामगार आले की नाही रे?
आले कुठे?
ए संदीप
आता फोन करा उद्या.
इकडे वर घे, वर थोडं इकडे घ्या.
हायवले आम्ही काय आम्ही
बरोबर
बरोबर आहे.
आम्ही काम करतो चला.
उत्तर सुद्धा आम्ही दिले, आमची जमीन.
चुकीचं काम केलेलं आहे, आम्ही तोपर्यंत जाऊ दे म्हणतो, आम्ही त्याला बांधत नाही. या चला चला.
ए चला.
तुम्ही लय जवळ केली
आमचा काही दोष नाही, आम्हाला आम्हाला आजही काही त्रास नाही बरं का. आता हे हे विषय बोलू नको, आम्हाला आजही त्रास नाही.
आता काय म्हणले ते तुमच्या तोंडावर? काय म्हणलं?
काय
काय म्हणलं तुम्ही? म्हणले इथून नाही.
कोण काय म्हणतो?
तुमच्या तुमच्यात वाद करू नका. तुम्हाला मी तेच सांगितलं, तुमच्या काय चाललंय काय तुम्हाला काय करायचं तुम्ही काय करा ना, काही संबंध नाही.
माझा इकडे इकडे गेली बघ आता फट्टी. हा सेंटर आहे का?
बरोबर धरले ना आता, मागाच्या इच्छेप्रमाणे धरलंय.
आमचा पेरता पण धरला ना तिकडचं, तुम्ही पेरता पण
रोडचं सेंटर आहे.
धरलंय ते.
मधला
अरे बाबा बांध हा खोलून ये, खोलून ये, ते माती वगळून जाती.
आमचा बांध इथं धरा.
आतापर्यंत माती वाळून बांधच नाही राहिला.
याच्या बाहेर नाही जात. तेच पुन्हा येत ते तेच पुन्हा. अजिबात बाहेर जात नाही, अजिबात बाहेर जात नाही, अजिबात बाहेर जात नाही.
साहेब ते चुकीचं आहे. साहेब ते चुकीचं आहे.
नाही नाही.
इथंच धरा आता सेंटर काढताय ना तुम्ही, इथंच धरा. तुम्ही तिकडे वर धरले ना, धरा इथंच मग.
धरू का रस्त्यात सेंटर? मग घेऊ का इकडं?
नाही साहेब, तुम्हाला एका शेतकऱ्यावर अन्याय करायचा असेल ना तसं सांगा मग.
विषय काय होतो, मी आधी रस्ता मोजून घेतो, सेंटर काढतो, आलं घेणार मग चार चार फुटाला किती लागत मग त्याच्याप्रमाणे घेतो.
हो साहेब, तुम्ही इकडे माझं म्हणणं काय आहे, तुम्ही इकडे पेरत्या पाण्यात धरलं का नाही, तिकडे पेरत्या पाण्यात धरा.
चालतंय का?
अरे बाबा, सरळ होईल ना ते.
करून घ्या ना तुम्ही.
बघा कुठे मध्ये चार ना. नाही नाही, इथं इथं मध्ये. हा हा, ते ते ते
हा, टाका तिथे चार.
नाही, त्या खेळ का?
इकडं आता घ्या.
हा, तिथे करा.
पुरायची नाही नंतर.
टाका पलीकडून.
इथं इथं
धरा परत माप धरा.
कसं आहे? पली- पलीकडे ओढून धरा आता परत मग.
जरा पुढे जाऊ ना, हे झाले ना.
हो, एक राहिली पलीकडून.
हम्म, टाक तिथे.
हा, तेच सेंटरला.
बांध काय सरळ आहे का तेव्हा?
बांध सरळ नाही ना.
बांध मग सरळ आहे तसा सर्वे बांध, पण तो कोरून कोरून स- सरळ राहिलाच नाही.
इकडे कोण आहे? बांगर बांगर.
त्यांनी कोरला, त्यांनी कोरला.
घ्या आता इथं चला. हो या इकडं या बघा, या.
नमूद ना तुम्ही सर्वे नंबरची मग समजून तुम्हाला.
बघा या. कोण कोणी अजून या. थांब ना जरा. घ्या रे, घ्या पेरते बनाव घ्या. काय काय अरे वाकडे दादा.
नाही नाही.
पेरते बनाव. आठ फुटाचं मी माप घेतलं.
बघा चार येतो का तिथं मध्ये?
टाका, चार.
सगळे केली आम्ही पाहिलं.
कुठं सेंटर काढणार? कुठला काढणार म्हणजे? पेरतं बंधारलंय खाली.
इकडे प्यारका बंधारलाय का?
हे काय?
हे काय इथं? याने तुम्हाला माहिती का बाहेर?
अरे इथून येते दादा, इथून येते.
इकडे घ्या ना इकडे आम्ही.
ते बोडू नका, ते बोडू नका.
जाऊ दे ना.
तुम्हाला सांगितलं ना, त्यांना बोलायचं नाही. तुम्हाला त्यांना बोलायचं नाही, यांना काय बोलायचं ते बोलायचं, त्यांना बोलू नका.
तुम्ही थांबा ना, काय?
ए, थांब थांब, हो दे.
तुम्हाला सांगितलं ना कायदेशीर,
हो
घ्या, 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 घ्या.
अरे बाबा, कायदेशीर तुला सांगितलं ना कायदेशीर कर म्हणून, यांना बोलून उपयोग नाही.
शांतता घ्या जरा, शांतता.
मी किती वेळा सांगितलं?
हा, तो लय शिकलेला आहे, आम्हाला माहिती आहे. तो लय शिकलेला.